नमस्कार मंडळी, आजचा बेत आहे माशांचा. तर आज मी दहा पंधरा माणसांचं जेवण करणार आहे. मस्त असं चुलीवर करणार आहे. तर मस्तपैकी अशी मालवणी स्टाईलमधली ही थाली तयार करणार आहे. तर हे मालवणी पद्धतीतले मासे मी कसे केले आणि ही थाली कशी तयार केली आहे त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता मी ना हे चार प्रकारचे मासे घेतलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये सुरमई घेतलेली आहे आणि हे आहे करली घेतलेली आहे. तर करली ही छोट्या साईजचीच घेतलेली होती. मला ह्याची कढी करायची आहे करलीची, कारण काटेरी माशाची कढी खूप सुंदर लागते. आणि बांगडे घेतलेत फ्राय करायसाठी, सुरमई घेतली फ्राय करायसाठी आणि ही घेतली मोरी. मोरी ही मी मोरी माशाचं मटण करणार आहे म्हणजे तर खूप टेस्टी लागतं. तर हे सुद्धा सगळं मी चुलीवरच करणार आहे. तर आता मासे ना सगळे पहिले आधी स्वच्छ सगळे धुवून घ्यायचे. तर मी चांगले हे पाण्याने दोन तीन पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतलेले. बांगड्यांचे जे बांगड्या थोडेसे मी अजून जरा काप केलेले आहेत, म्हणजे जरा आतमध्ये त्याच्यामध्ये मसाला मुरायला पाहिजे म्हणून. आणि ही सुरमई पण स्वच्छ आधी धुवून घेतलेली आणि करलीसुद्धा धुवून घेतलेले. तर हे सगळे मासे मी धुवून घेतलेले आहेत आधी पाण्याने आणि म्हणजे दोन तीन पाण्याने तरी धुतलेलेच आहे. आणि जे बांगडा आहे त्याचे जे पोटातली जी घाण वगैरे असते ती सगळी मी काढून घेतलेली आहे. आणि आता ह्याला आपण लावायचं हळद आणि जाडं मीठ लावलेलं आहे मी. तर हे सगळं लावून ठेवायचं हळद मीठ आणि सगळ्या माशांना. आणि नंतर ना जेव्हा आपण मासे करताना मी एकदा परत पाण्याने धुवून काढणार आहे, म्हणजे त्याचा हिरमूसपणा जो वास असतो ना सगळा तो निघून जातो आणि मासे एकदम स्वच्छ आणि वाससुद्धा येत नाही त्या माशांना. तर आता मी हे मासे सगळ्यांना हळद मीठ लावून घेते. सगळं मॅरिनेट म्हणजे थोडं मॅरिनेट करूनच ठेवायचं आहे. आणि हे मासे जोपर्यंत आपलं वाटण वगैरे होईपर्यंत हे चांगलं याचा हिरमूस जो वास असतो ना सगळा निघून जातो. किंवा तुम्ही मासे धुवायच्या आधी पण जरी मीठ लावून ठेवलात ना तरी त्याचा हिरमूस वास निघून जातो. पण मी आज काय केलं आहे वेगळं असं मासे धुवून घेतलेत आणि मग त्याला हळद मीठ लावलेलं आहे. आणि परत आपण एकदा ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, जेव्हा आपण करणार तेव्हा धुवून घ्यायचं आहे. आता मी सगळ्यांना हळद मीठ असं लावून घेतलेलं आहे. आता एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर मच्छीच्या कढीचं वाटण मी आधी तयार करून घेते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बेडकी मिरची घ्यायची आहे. तर बेडकी मिरची जी असते ना त्यांनी मच्छीच्या कढीला ना कलर खूप छान येतो. तर मला हे दहा पंधरा माणसांच्या प्रमाणात जेवण करायचं आहे, त्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेले. तर मी चांगले असे वीस पंचवीस अशा ह्या बेडकी मिरची घेतलेल्या आहे. तर ह्या तिखट नसतात पण कलर छान येतो याला. तिखटसाठी आपण हिरवी मिरची वापरू शकतो. तर आता ह्याच्यामध्ये मी हे भिजत ठेवलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला धने घालायचे. तर तीन चमचे धणे घेतले. ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा धने काढून ठेवलेले. तर तीन चमच्यामध्ये अडीच चमचे धने घेतलेले. आता हे ही त्रिफळा. तर त्रिफळा घातल्याने ना मच्छीच्या कढीला टेस्ट खूप छान येते. तर हे पण मी जास्त असे ना पंधरा वीसच्या वर म्हणजे जास्तच घेतलेले आहेत. हे त्रिफळा पण जरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण ह्याच्यावर पण घाण वगैरे लागलेली असते थोडीफार. तर हे सगळं स्वच्छ द्यायचं किंवा ह्याला तुम्ही दहा मिनटं भिजत तरी ठेवलात ना सगळं याला तरी चालतं, पण मला लगेच करायचं आहे म्हणून मी फक्त धुवून घेते आणि दोन मिनिटांनी हे मिक्सरला आपल्याला भरडून घ्यायचे आहेत. तर बघा तुम्हाला मी ना आता दाखवते, याच्या कलर ना एक नंबर येतो, सुंदर येतो या मच्छीच्या कढीला.
तुम्हाला पाहिजे तर ह्याचा मच्छीच्या कडीचा मसालासुद्धा येतो, पण त्याचा एवढा कलर येत नाही आणि जी आपण फ्रेश मिरचीचं करतो ना त्याची टेस्टच वेगळी असते. आता हे मी घेतलेलं आहे खोबरं, तर जास्त क्वांटिटीमध्ये करायचं आहे. तर आता ह्या मिक्सरच्या भांड्यात जेवढं खोबरं मावणार तेवढंच मी करणार आहे. बाकीचं मी वाटण थोडंसं खोबरं, त्या खोबऱ्यामध्ये मी काही एक्स्ट्रा घालणार नाही, फक्त ह्याच्यामध्ये मी घालताना सगळं दाखवते तुम्हाला. तर मी कांदा घातलेला आहे, तर पूर्ण मोठा आकाराचा एक कांदा घातलेला आहे. तर कांदा मोठा नसेल तर छोटे दोन कांदे घ्या, त्याला बा उभे चिरायचे आणि मग घालायचे. ह्याच्यामध्ये मी दहा बारा लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, थोडासा टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो तुमच्यावर आहे, घालायचं तर घाला, नाही घातला तरी चालतो. कोथिंबीर घातलेली आहे थोडीशी आणि हिरवी मिरची तीन चार घातलेल्या म्हणजे तिखटसाठी म्हणून. आणि ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. आणि नंतर परत थोडंसं खोबरं आपल्याला त्याच्यात वाटायचं आहे, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये करणार आहे म्हणून ते खोबरं मी नंतर ॲड करणार, कारण एवढं मिक्सरच्या भांड्यामध्ये बसत नाही आहे. तर नुसतं खोबरं वाटणार आहे, त्याच्यामध्ये काहीही घालायचं नाही आहे. आता हे करायचं आहे मोरी माशाचं मटणाचं मी वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी खोबरं घेतलेलं आहे, कांदा, थोडंसं आलं आणि लसूण, म्हणजे कांदा मी एक मोठा घेतलेला आहे उभा चिरून, त्याच्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे. तर पूर्ण एक अख्खा नारळ घेतलेला आहे पूर्ण छोट्या आकाराचा. जर मोठा नारळ असेल तर त्याची एक अर्धी कवड घेतली तरी चालते. आणि त्याच्यामध्ये लसूण घेतले, दहा पंधरा लसूण, आल्याचे तुकडे घेतले, सगळं भाजायचं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडीशी हळद, हे सगळं भाजून घ्यायचं आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला पण. तर आता मी टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल घालूनंतर एक कांदा असा बारीक चिरून घेतला मोठ्या आकाराचा, तर चांगला असा कांदासुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर वाटण बघा रेडी, आत्ताच सुंदर बघा असा कलर आलेला आहे मच्छीच्या कढीला. एवढं वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. आता ह्यातलं थोडंसं वाटण ना मी मच्छी फ्राय करताना पण थोडं लावणार, तर दोन तीन चमचे काढून ठेवलेलं आहे आणि बाकीच्याची मच्छी कढी करायची आहे. तर आता याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत, जरा तर तिखट कमी असेल तर बरोबर बॅलेन्सिंग होतं त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी वाटण घालणार आहे आणि जर असं दोन तीन मिनटं किंवा पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. जास्त परतायचं नाही ना, त्याचा कलर निघून जातो तेवढा, तसा कलर येणार नाही मच्छीच्या कढीला. तर त्याच्यामुळे जास्त आपल्याला तेलावर परतायचं नाही, फक्त दोन तीन मिनटं असं परतून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला कितीही कढी आपल्याला पातळ पाहिजे त्या हिशोबात आपल्याला पाणी घालायचं. ते मी दोन म्हणजे पाच मिनटं मी परतून घेतलेलं आहे, जास्त परतलेलं नाही आहे. आणि चांगला हा जो खोबऱ्याचा थोडासा कच्चापणा असतो तो थोडा निघून जातो. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर तुम्ही वाटण नाही परतलं तरी चालेल, अशी पण कढी खूप सुंदर होते, पण मी ह्या पद्धतीत करते म्हणून मी तुम्हाला दाखवले. तर आता कढीमध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे मस्तपैकी. अशी दहा पंधरा माणसांना ही आरामशीर कढी पुरणार एवढी मी केलेली आहे. तर आता मी चांगल्या ह्याच्यात पाणी घालून आता याला उकळी द्यायला ठेवणार आहे. त्याच्या आधी मी याच्यामध्ये मीठ घालणार आहे. तर मीठ आधी थोडं घालते, नंतर कमी वाटलं तर परत आपल्याला घालायचं आहे. आता ही घेतली आहे करली, तर करली आता मी एक पाण्याने जरा धुवून घेते, कारण मी धुतलेलीच आहे तीन चार वेळा, पण ह्याचं जरासं आता पाणी सुटले मीठ आणि घातल्यामुळे, तर एकदा धुवून घेते. आता मीठ जरा मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी थोडंसं परत ॲड केलेलं आहे. तर ह्याच्यात जाडं मीठ घातलेलं आहे आणि सोलं घातली, दहा पंधरा अशी सोलं घातली. आंबट तिखट अशी कढी पाहिजे तर थोडी सोलं जास्त घातलेली आहेत. आणि अशी चांगली आता उकळी यायला द्या ठेवून द्यायची आहे. तर उकळी आल्यानंतर ह्याच्यात मासे सोडायचे आहेत आपल्याला.
तर आता बघा उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि कलर पण बघा मस्त यायला सुरुवात पण झालेला आहे. आणि जशी कढी न उकळणार ना तसं त्याला थोडा थोडा घट्टपणा पण येतो. तर आता उकळी चांगली येऊन आलेली आहे. तर आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहेत मासे. तर मी आता करली मासे चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, परत एकदा धुतलेले आहेत आणि आता ह्याच्यामध्ये घालायचे. तर हळदीचा थोडा कलर राहतोच माशांना. तर आता हे सगळे मासे आपण ह्याच्यात घालायचे आहेत आणि ह्याला चांगली ना कढीला उकळून द्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यात काही घालायचं नाही, सगळं घातलेलं आहे. चवसुद्धा बघितली, मीठ वगैरे व्यवस्थित आहे आणि मस्त असं तिखट झणझणीत आणि मस्तच झाली कढी, एक नंबर झालेली. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, कारण वाटणामध्ये थोडीशी क कोथिंबीर मी कमी घातली, कारण मच्छीचा कढीचा कलर तसा राहायला पाहिजे म्हणून मी कढीमध्ये वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर कमी घातली, वरून मी खूप जास्त घातलेली कोथिंबीर. आता हे मच्छीचं सार रेडी आहे. आणि तर हे सगळं जेवण आहे ना मी एक दोन तासात केलेलं आहे आणि मच्छीच्या कढीला जरासुद्धा वेळ लागत नाही, झटपट. फक्त हे वाटण ना मस्त असं बारीक व्हायला पाहिजे हेच आहे आणि लगेच होते ही मच्छीची कढी, फक्त सगळं तयार ठेवलं पाहिजे वस्तू. आता आपण दुसरी रेसिपी करणार आहे मोरी माशाचं मटण. तर चुलीवर आता मोठा टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, एक कांदा बारीक चिरून टाकलेला आहे आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यात घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट घालायची. तर आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट मी तयारच करून ठेवते, दोन चमचेच घातलेले आहे, कारण वाटणामध्ये सुद्धा मी आलं लसूण घातलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं कमीच घालायचं आहे. जर तुम्ही वाटणामध्ये जर नाही घातलं तर तुम्ही याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट जास्त टाकू शकता. आता याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, तुम्ही पाहिजे तर अजून टोमॅटो घालू शकता, मी एकच घातलेला आहे. तर कांदा वगैरे सगळं व्यवस्थित परतून घेतलं. आता आपण याच्यात काही मसाले घालायचे, तर मसाले फक्त मी मालवणी मसाला घालणार आहे, गरम मसाला मी नंतर घालणार आहे. तर आता मालवणी मसाला मी तीन चार चमचे घातलेला आहे. तुम्ही पाहिजे तर तुम्ही तिखट जास्त खात असाल तर तुम्ही घालू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला मगाशी मी जे खोबरं वगैरे भाजून ठेवलं होतं त्याचं वाटण घालायचं आहे. तर हे चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, थोडंसं याच्यातनं पाणी घालायचं आहे, म्हणजे सगळ्यांना मसाला एकत्र या वाटणाला सगळा लागून जातो, नाही तर करपू शकतो मसाला, कारण वाटणही सुकं आहे, जास्त पाणी नाही त्याच्यामध्ये. तर थोडं पाणी घालून मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडासा गरम मसाला घालायचा, तर एक दीड चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाला असतोच, पण हे जरा असं मटणासारखं करायचं आहे मग थोडासा गरम मसाल्याचा मी वापर केलेला आहे. आता याच्यात थोडंसं तिखटसाठी म्हणून दोन तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, बारीक म्हणजे उभ्या चिरून घातलेल्या आहेत. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे वाटण. तर हे वाटण मी पाच मिनटं असं परतून घे घेणार आहे. तर आता आपण हे परतून घ्यायचं, त्याला काही तेल वगैरे असं सुटला नाही पाहिजे, फक्त साधारण परतून घ्यायचं आहे. तर आता हे मोरी आहे ती पण जरा एकदा पाण्याने धुवून घ्यायचं, ह्याचं पण पाणी सुटलेलं आहे तर एकदा स्वच्छ आधी धुवून घेते एकदा पाण्याने आणि मग आपण ह्याच्यात घालायची. तर जरासा व्हिडिओ म्हणजे फोन स्विच ऑफ झाला होता त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते, याच्यात मोरी मासे घातलेले आहेत, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मी सोलं घातली, सोलं म्हणजे कोकम घातले, तर चार पाचच सोलं घातली, जास्त मी घातली नाही आहे, कारण मला जास्त असं आंबट असं नाही आवडत, म्हणजे मो ही मोरी, तर मी थोडं कमी घातलं. तुम्ही जर थोडंसं आंबट खात असाल तर टोमॅटो जर तुम्ही जास्त वापरला तर तुम्हाला कोकम असे दोन तीन घातले तरी खूप होतात. तर तरी पण मी चार पाच असे सोलं घातलेले आहेत. आता हे ना वाटण ना झालेलं आहे सगळं मिक्सिंग. आता याच्यात पाणी घालायचं आणि चांगलं ना ह्याला आपण उकळी द्यायची आहे, म्हणजे जास्तही शिजवायचं नाही, तर हे मेन होऊ शकतात. तर आता सात आठ मिनटं चांगले आता मी याला उकळी दिलेली आहे आणि हे चांगलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे मटण, मस्त असं मोरी माशाचं. आणि मस्त असं भाकरीबरोबर खायला एक नंबर लागतं, भाताबरोबर पण खायला एक नंबर लागतं, चपाती कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता ते. आणि हा असं म्हणजे मी जास्त सुकं नाही केलं, तर थपथपीत केलेलं आहे. तर तुम्हाला सुकं पाहिजे तर तुम्ही पाण्याचा वापर थोडा कमी केला तरी चालतो. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि तयार आहे झटपट असं मोरी माशाचं मटण. आता मासे आपल्याला मसाले वगैरे लावून ठेवायचे भाजायसाठी, तर त्याच्यासाठी आधी मी भात पण चुलीवरच करून घेते. तर भात भातासाठी मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर हा जो भात असतो ना आम्ही पाणी गाळून टाकण्यासारखा भात करतो, कारण खूप चांगला लागतो भात असा चुलीवरचा. तर आता मी माशांना पण चांगलं एकदा धुवून घेते, हे दोन्ही माशांना, बांगड्यांना आणि सुरमईला पण. आणि आपण ह्याला मसाले लावून घ्यायचा आहे. मस्त असे घट्ट असे मासे, फ्रेश मासे आहेत. आणि बघा जरासुद्धा असे तुटले नाहीत, धुताना वगैरे पण असे कुस्करले. आता ह्याच्यासाठी ना मी आगळ जो घेतलेला आहे ना तो ओमकार म्हणून आहे, तो म्हणजे मस्तच आहे आगळ आणि खूप छान असा आंबट आणि आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही नक्की घ्या, खूप छान असे आंबटपणा पण खूप छान आहे, जास्त पण घालायला लागत नाही. दोन तीन चमचे जरी घातलं तरी ह्या मच्छ माशांना सगळं व्यवस्थित तो आंबटपणा छान येतो. आता याच्यामध्ये घालायचं आहे माशांना, दोन्ही माशांमध्ये आलं लसूणची पेस्ट घातली, दीड दीड दोन दोन चमचे घालायचं आहे. आणि मच्छीचं जे मगाशी तुम्हाला सांगितलं होतं वाटण मी ठेवलं होतं दोन चमचे काढून, तर हे घालायचं आहे याच्यामध्ये. मीठ घालायचं आहे, बारीक मीठ घालायचं आहे चवीनुसार दोन्ही याच्यामध्ये, कारण मगाशी जे मीठ घातलं ते मी धुवून टाकलेलं आहे. तर आता याला मीठ नाही आहे, आपण ह्याच्यात थोडं थोडं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता आपण ह्याच्यात घालायचे काही मसाले. तर मी आधी घेतलेला आहे गरम मसाला, तर मी अंदाजप्रमाणे घालते, तुम्ही पाहिजे तर एक दीड चमचा घाला दोघांमध्ये, एक एक म्हणजे एक एक चमचा किंवा दीड दीड चमचा घातला तर. हा आहे काश्मीरी मिरची पावडर, तो मी एक दीड चमचा घातलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचा आहे मालवणी मसाला. तर आपल्याला तिखट किती मासे पाहिजे त्या हिशोबाने घालते, हा पण मी एक दीड चमचाच घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि सगळं हे व्यवस्थित ना आपल्याला लावून घ्यायचं. त्याच्या आधी आपल्याला घालायचं आहे आगळ घालायचं आहे. तर कोकमाचं जो मी बोललेली आहे तुम्हाला आगळ, खूप छान असा कलर पण छान आहे, एकदम डार्क कलर आहे, घट्ट पण आहे आणि आंबट वगैरे मस्तच आहे हा कोकमाचा आगळ.
तर दोन्ही.
याच्यात मी दोन दोन तीन तीन चमचे मी घालणार आहे. तर असं हे सगळं घालून घ्यायचं आहे आणि ह्या माशांना आपल्याला सगळं हे लावून ठेवायचं आहे. तर सगळे मासेंना मी म्हणजे दोन्ही जे मासे आहे ठेवलेले, म्हणजे बांगडा वगैरे, आता बांगड्यांना जरा मी चिरा वगैरे मारलेला आहे, तर त्याच्या हा मसाला तयार केला, त्याच्यात जरा जरा आपल्याला लावून घ्यायचा आहे. बघा असं आतमध्ये वगैरे असं हे करून ना आपल्याला सगळं हे मसाला लावून घ्यायचा आहे. म्हणजे चांगला तर भाजताना वगैरे मस्त असं टेस्ट पण येतो, खूप छान येतो. आणि तुम्हाला जर पाहिजे तर याच्यामध्ये लसूणसुद्धा तुम्ही ठेचून घालू शकता, खूप छान लागतो.
बांगड्यामध्ये. तर आता हे सगळ्या म माशांना मी लावून घेते. झालेलं आहे बांगड्यांना लावून. आता मी सुरमईला पण तसं, सुरमई कसं सगळं मी लावून घेणार आहे. तर तुम्हाला जर असं जमत नसेल तर एका ताटामध्ये पण तुम्ही हा मसाला एक सगळं तयार करायचा आणि मग त्या माशांना लावला तरी चालेल. तर मला डायरेक्टली असं लावायला जमतं म्हणून मी असं डायरेक्टली त्याच्यामध्ये मसाले घातलेले आणि मी लावलेले आहेत. तर हे बघा, जरासुद्धा कुस्करलेला नाही, म्हणजे एवढा फ्रेश मासा आहे. तर भातसुद्धा आता तयार व्हायला आला आहे. तर आता हे पाणी भात म्हणजे तांदूळ चांगले शिजलेले आहेत. आता आपण हे ना ह्याचं पाणी काढून टाकायचं आहे. तर आता हे ह्याचं मी ना झाकण लावून जरा पाणी गाळून घेते आणि मग आपल्याला ह्याला ना पाच मिनटासाठी बा म्हणजे बारीक ह्याच्यावर वाफ द्यायची आहे, म्हणजे चांगला तो वाफून जातो आणि भात लवकर शिजला. बघा हे सगळं मी पाणी गाळून घेतलेलं आहे आणि आपण याला आता वाफ काढून मस्त असं सडसडीत भात तयार होतो. आणि बघा आता याला मी झाकण लावते आणि पाच मिनटं फक्त वाफ काढून घेते. तर भात तयार आहे. मग आता तोपर्यंत आपण माशांना पण रवा वगैरे लावून घ्यायचा आहे. त्या मी चुलीवर तवा ठेवलेला आहे. ह्याच्यासाठी मी रवा घेतलेला आहे, थोडं तांदळाचं पीठ घेतलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि मसाला, मालवणी मसाला. तर तुम्हाला पाहिजे तर कलरचा मसाला घालायचा तर मग काश्मीरी मिरची पावडर पण घातला तरी चालेल, पण मी मालवणी मसालाच घातलेला आहे. आता ह्याला ना सगळ्या बांगड्या माशांना मी हे रवा लावून घेते सगळा, कारण पहिले मासे भाजते मी बांगडा बांगडा फ्राय करते. तर सगळे असे मी लावून घेते. तर सात आठ बांगड्यांना मी आधी रवा लावून घेते, बाकीचे मी नंतर भाजणार आहे, कारण एका टायमाला सगळे एवढे भाजता येत नाही. तर लावून घेतले. आता मी चुलीवर तवा ठेवला होता, तर लोखंडी तवावर मासे भाजले ना तर खूप छान होतात आणि जरासुद्धा कुस्करा होत नाहीत आणि व्यवस्थित कुरकुरीत पण तयार होतात. तर आता मी चांगला तवा गरम केलेला आहे, त्याच्यावर तेल घालायचं. मासे तळताना तेल ना जास्त घालायचं, त्याच्यामुळे मासे ना एकदम कुरकुरीत पण होतात. तर हे जेवढे मी रवा लावून ठेवलेले मासे सगळे तव्यावर मी घालून घेते त्याच्यावर. आता ह्याच्याला ना जरा बाजूने तेल सोडायचं आहे, कारण मध्ये तेल आहे पण साईडला असं तेल नाही, तर सगळ्या माशांना व्यवस्थित तेल लागला पाहिजे. आणि आता थोडीशी मी जराशी आग करते, कारण आग नाही आहे चुलीमध्ये, तर थोडीशी करते. आणि बारीक ह्याच्यावरच करायचे मासे, म्हणजे चांगले असे कुरकुरीत होतात. आणि चांगले जरा एका बाजूनी भाजून द्यायचे, एका बाजूनी भाजले की आपल्याला परतून घ्यायचे, लगेच परतायचे नाही आहे. तर आता बघा एका बाजूने जरा जरा भाजलेले आहेत, तर आता मी हे परतून घेते एका बाजूनी. तर बघा मस्त असे परतताना जरासुद्धा कुस्करत नाही, एकदम फ्रेश मासे आहेत आणि मस्त असे मसाला वगैरे पण चांगला आतमध्ये त्याच्यात मुरला गेलेला आहे मस्त. तर ते सगळे मासे मी परतते. तर बघा मी व्यवस्थित असे परतून घेते आणि दोन्ही बाजूने असे परतून घ्यायचे आहेत. आत तोपर्यंत दुसऱ्या बाजूनी ते मासे भाजेपर्यंत आपल्याला सुरमईला पण रवा लावून घ्यायचा, तोपर्यंत ते मासे रेडी होऊन जातात. याला रवा लावेपर्यंत ते मासे भाजून जाणार. तर आता चांगले असे चार पाच तुकडे मी माशांचे सुरमईचे मी भाजून रवा लावून घेते.
तर मासे झाले, मी लावून घेतले रवा. आता हे बघा बांगडे पण मस्त असे फ्राय झालेले आहेत. तर दुसऱ्या बाजूने मी एकदा परत परतते आणि काय करायचं, एका साईडला ना तव्याला साईडला टगे ठेवून द्यायचे, म्हणजे जो तेल वगैरे एक्स्ट्रा असतो ना तो सगळा खाली उतरतो आणि मग त्याच्यानंतर आपल्याला हे मासे काढून घ्यायचे आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुरमई घालून घ्यायचे. तर सुरमई पण बघा एकदम अशी फ्रेश आहे. तर तुम्हाला आता समजणार नाही, जेव्हा मी पलटी करेल ना तेव्हा कळेल किती कुरकुरीत आणि किती फ्रेश आहे. कारण जर शिळे मासे असले ना तर ते पलटताना कुस्करा होतो, पण जर ताजा मासा असेल ना तर जरासुद्धा कुस्करा होत नाही. तर तसे बांगडे वगैरे चांगले मला फ्रेश भेटलेत, तर मी मस्त असे भाजून घेतलेत आणि हे सगळे मी आता काढून घेते, कारण तेल चांगला सगळं याच्यात उतरला गेलेला आहे. आता जरा ह्याच्या बाजूनी पण मी ना तेल सोडून घेणार आहे, म्हणजे चांगले हे चारी बाजूनी आपल्याला हे सुरमई एकदम कुरकुरीत. आणि तर ह्याची ना जरा आग कमीच ठेवायची आहे, जास्त करायची नाही, एकदम बारीक ह्याच्यावरच करायचं आहे. आता एका साईडनी परतून घेते, कारण झालेले आहे बघा मस्त. तर बघा परतताना जरासुद्धा कुस्करा झालेला नाही, म्हणजे हे मासे फ्रेश आहे. तर सुरमई पण अशीच मी जरा परतून घेते. आता एका बाजूनी झाली, परत एकदा मी परतते आणि मग आपल्याला ही काढून घ्यायची आहे. बघा मस्त अशी कुरकुरीत रंगसुद्धा सोनेरी आलेला आहे बघा, आहे की नाही एक नंबर अप्रतिम असे हे मासे. तर नक्की ह्या पद्धतीने सुरमई आणि तुम्ही नक्की एकदा फ्राय करून पहा. येत नसतील मासे कुणाला जर फ्राय वगैरे करायला तर नक्की ह्या पद्धतीत करा, एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे. आता ही बघा करली माशाची कढी रेडी आहे. खाऊ क्या मस्त असा भाताबरोबर खाय तर एक नंबर लागता कढी. आणि मला तर भाताबरोबरच माशाची कढी आवडते, चपाती भाकरी बरोबर मला आवडत नाही. तर मस्तपैकी अशी माशाची कढी आणि भात एक नंबर. आणि त्याच्याबरोबर मी केलेली आहे मोरी माशाचं मटण. मोरी माशाच्या मटणाबरोबर तुम्ही भाकरी खाऊ शकता, चपाती खाऊ शकता, भात खा, ज्वारीची भाकरी काही खाऊ शकता. तर असे हे मोरी माशाचं मटण आहे. तर आता बांगडा फ्राय पण रेडी आहे, कुरकुरीत असा बांगडा फ्राय रेडी आहे. त्याच्याबरोबर मस्त असा कांदा घ्यायचा खायला, वरून लिंबूच पिळायचा, एक नंबर हा कुरकुरीत बांगडा. आणि सुरमई तर बोलूच नका, एक नंबर छान आहे, जरासुद्धा काटाच नसतो, लहान मुलं तर आवडीने खातात. तर सुरमईमध्ये काटा नसतो, त्याच्यामुळे हे मासे सुरमई तर एक नंबरच आहे. तर पूर्ण हे माशाचं मी जेवणाची एक थाली पण तयार केलेली आहे. मस्त असे हे ताट बघून तर एकदम मस्त असं तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर मालवणी माणसाला मासे पाहिजेच पाहिजे, उन्हाळा असला तरी मासे पाहिजेच आम्हाला, कारण आम्हाला ना मासे म्हणजे आठवड्यातून दोन तीन वेळा तरी मासे पाहिजे. तर माशांशिवाय आमचं मन भरत नाही. तर मस्त असे मासे रेडी आहेत आणि आजचं ताटही रेडी आहे. तर कसा वाटला आजचा मेनू हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर या रेसिपी जर आवडल्या असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका.
आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.